उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम साई अवधूत आनंद मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. Shree Swami Samarth. कथा पहिली, परब्रह्म अवतरले. या कथेमध्ये लेखकांनी श्री स्वामींच्या अवताराच्या प्रकटीकरणाचे वर्णन केले आहे. हिरण्यगर्भात शांत असलेल्या त्या पराशक्तीला, परमात्म्याला कळलं होतं की पृथ्वीवर अवतरण करण्याची आता वेळ आलेली आहे. भारतवर्षात तो काळ एक हजार एकाहत्तरचा होता, म्हणजेच इसवी सन अकराशे एकोणपन्नास. त्या अथांग सोनेरी प्रकाशमान हिरण्यगर्भात पहुडलेल्या परमात्म्याला पुढची काही शतकं भारतवर्षात सिद्धबद्ध आर्त गांजलेल्या साधारण असाधारण दुःखी कष्टी जीवात्म्यांच्या उद्धारासाठी कार्य करायचे होते. कालगणनेनुसार हजार बाराशे वर्ष इथं सम्राट अशोकापासून ते मौर्य किंवा हुणवंशातील अनेक राजे राजवाड्यांनी आपापल्या राजवटीत त्यावेळेच्या सनातन धर्माचा ऱ्हास केला होता.
सर्व सृष्टीला त्राही त्राही करून सोडलं होतं. धर्माचं अभ्युत्थान करणारा तो जगन्नियंता या सर्व गदारोळात, अंधाधुंदीत जणू आपल्या सृष्टीला विसरला होता. अज्ञानात गुरफटलेल्या आणि भरकटलेल्या जीवांना आता खरी जरुरी होती ती एका परमात्म्याच्या अवताराची. सनातन धर्म जो खऱ्या अर्थानं हजारो वर्षांपासून संपूर्ण विश्वाला मार्गदर्शन करत होता, त्याच्या पुनरुज्जीवनाची मुहूर्तमेढ रोवली जाणं याची गरज आता जणू सर्व सृष्टीला भासत होती. त्या जगन्नियंत्यानं आता निर्णय घेतला होता. त्या परब्रह्माच्या अवतरणाची चाहूल सृष्टीलाही लागली होती. सृष्टी जणू मोहरून गेली होती. कणाकणातून त्याच्या आगमनासाठी सिद्ध झाली होती. महाभारताच्या कालखंडानंतर पाच हजार वर्षांत प्रथमच सृष्टीत ते परब्रह्म अवतार घेणार होते. हिरण्यगर्भातून उठणाऱ्या स्पंदनांनी एक लय पकडली होती. ती स्पंदनं संपूर्ण विश्वात परावर्तित होऊन परब्रह्माच्या अवतरणासाठी योग्य जागेची निवड करत होती. त्या स्पंदनांचा रोख आता हिमालयातल्या सर्वात उत्तुंग शिखरांवर होता. निर्णय झाला होता, ते परब्रह्म एका महात्म्याच्या रूपानं हिमालयातल्या अत्यंत दुर्गम आणि गूढ जागी अवतीर्ण झाले. एक तरुण तेजपुंज योगी, योगीराज, जवळजवळ सात फुटं उंची, ताम्रासारखा चमकदार तांबूस वर्ण, सबंध अंगास भस्म फासलेलं, अजानुबाहू हात, हातात त्रिशूळ आणि कमंडलू, कमरेला लंगोटी, पायात खडावा, डोक्यावर जटांचा संभार, भेदक डोळे, तेज नजर, गोलाकार मुखमंडळ, कानाच्या लांब आणि पातळ पाळ्या, गळ्यात रुद्राक्षांची माळ, केवळ असामान्य योगीराजांच्या रूपानं जणू तेजच अवतरलं. अत्यंत मनोहारी रूप असलेला तो तरुण योगी योगीराज हिमालयातल्या अत्यंत दुर्गम स्थळी उभा होता. सर्वत्र बर्फवर्षाव होत होता. जणू काही सर्व सृष्टी त्या योग्यावर शुभ्रता, पावित्र्य आणि मांगल्य यांची उधळणच करत होती. योगीराजांनी हळुवार डोळे उघडून पाहिलं. आपली करुणामय आणि आशीर्वादात्मक नजर त्या हिमाच्छादित पर्वतरांगांवर टाकली आणि एक नव्या पर्वाचा सृष्टीच्या इतिहासात प्रारंभ झाला.
तेज पराशक्तीचे हिरण्यगर्भातील पृथ्वीवर फाकले, पुनरुज्जीवन सृष्टीचे करण्या योगीराज अवतरले.
Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.